दरम्यान याच संदर्भात राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळे आणि निलेश लंकेंनी काय म्हटलंय तेही जाणून घेऊया.
मामांना आज फोन करणार आहे आणि काल सगळे त्या इलेक्शनच्या गडबडीत होते, त्याच्यामुळे काल आमचं काही बोलणं झालं नाही. पण मी दत्ता मामांना आज फोन करणार आहे की शिवराज सिंग चव्हाण साहेबांचं स्टेटमेंट असं आलंय, चाललेलं आहे, कारण का योगायोगाने दत्ता मामा भरणे हे बारामती लोकसभा मतदारसंघातलेच एक मंत्री आहेत आणि एक आमदारी आहेत. त्याच्यामुळे मी दत्ता मामांना आज फोन करणार आहे. काल एक आम्ही फोन करायचा प्रयत्न केला, पण काल महाराष्ट्रात जणू काय दंगल चालली होती का काय अशी जी दृश्य बघून मला तर काळजीच वाटली आणि मनात भीती वाटली, कारण का ती दृश्य जी तुमच्या सगळ्यांच्या चॅनल्सवर होती ही धक्कादायक होती आणि महाराष्ट्राला न शोभणारी होती.
प्रत्यक्षरित्या मदत मागताना फक्त एक लाख दहा हजार हेक्टरचीच मदत त्या ठिकाणी मागितलेली आहे. केंद्राचं पथकसुद्धा राज्यामध्ये फिरलं आणि जी राज्य सरकारने अतिरिक्त मदत मागणं अपेक्षित होती कुठलीही मागली मागणी केलेली नाही. राज्य सरकारला याचं काही कुठलं घेणं देणं नाही. त्यांना फक्त नगरपंचायती, नगर परिषद आणि नगरपालिका निवडणुकीमध्ये ते मग्न झालेले होते. खऱ्या अर्थाने शेतकरी विरोधी सरकार म्हणलं तरी काही वावगं ठरणार नाही.
ABP माझा, उघडा डोळे, बघा नीट.